तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर बरेच दिवस झाले चर्चा होती ती म्हणजे ट्रिपल विदर्भ केसरी महाराज येतोय कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये. तर नक्की महाराज आज कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये कोणत्या गटात पळाला आणि पैरा कोण होता आणि नक्की काय झालं, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. ती व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 2 मे 2025 आज कोरेगाव येथे भव्य कोरेगाव हिंद केसरी मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये ट्रिपल विदर्भ केसरी महाराज देखील आला आहे आणि आज महाराजचा पैरा हा संतोष तोडकर यांच्या साई सोबत आहे. तर महाराज आणि साई आपल्याला गट क्रमांक 9मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये महाराज आणि साईने सुट्टा निकाल देखील घेतला होता. पण मित्रांनो, आज महाराज आणि साईची गाडी ही फॉल झाली, मग नक्की का? तर सुट्टी वेळेस महाराज आणि साईच्या गाडीला जबरदस्त स्पीड लागलं होतं मित्रांनो, पण थोड्या अंतरानंतर साई आणि महाराजची गाडी ही तास पलटी केल्यामुळे आज फॉल देण्यात आली. तर आज महाराज आणि साईची गटामध्येच हार झाली मित्रांनो. पण मित्रांनो, तुम्हाला आज साई आणि महाराजच्या गाडीला स्पीड बघून कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आज महाराजचा पळ कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.